नमस्कार, welcome to little star. आज आपण भगवान विष्णू यांच्या पाचव्या अवताराचीच म्हणजे वामन अवताराची गोष्ट ऐकणार आहोत. खूप खूप वर्षापूर्वी एक महान दैत्यराज होता. त्याचे नाव होते राजा बळी. तो खूप बलवान, शूर आणि दानशूर देखील होता. हं, तो नेहमी गोरगरिबांना, गरजूंना मदत करायचा. पण तो दैत्यांचा राजा असल्यामुळे देवांचा शत्रू होता. याआधीची समुद्रमंथनाची गोष्ट तुम्हाला माहिती असेलच आणि त्यामुळे देवांना अनेक दिव्य वस्तू मिळाल्या होत्या. यामुळे ते अधिक शक्तिशाली झाले होते. एकदा राजा इंद्र आणि बळीचे युद्ध झाले आणि या युद्धात बळी आणि त्याचे सैन्य हरले. बळीराजा दुःखी झाला. त्याला आपले राज्य, शक्ती परत हवे होते. म्हणून तो आपल्या गुरूंकडेच म्हणजेच शुक्राचार्यांकडे गेला आणि म्हणाला, आचार्य, कृपया मला माझे हरवलेले राज्य परत मिळवण्याचा मार्ग दाखवा. शुक्राचार्य म्हणाले, बळी, तुला विश्वजित यज्ञ करावा लागेल. या यज्ञामुळे तुला अमाप शक्ती मिळेल. बळीने आचार्यांच्या सांगण्याप्रमाणे मोठा यज्ञ केला. त्या यज्ञामुळे त्याला सोन्याचा रथ, शक्तिशाली धनुष्यबाण, दिव्य कवच, सिंहाचे चिन्ह असलेला ध्वज आणि गडगडाटासारखा आवाज करणारा शंख मिळाला. या दिव्य वस्तूंनी सज्ज होऊन बळीने पुन्हा एकदा देवांवर आक्रमण केले. यावेळी मात्र बळीने देवांना हरवले, स्वर्गाचा ताबा मिळवला. इंद्र आता आपले राज्य गमावून बसले होते. शुक्राचार्यांनी मात्र बळीला सांगितले होते, तू कितीही जिंकलास तरी यज्ञ करत राहा, गोरगरिबांना दान देत राहा आणि त्यामुळेच तू अजिंक्य राहशील. बळी हा खूप दानशूर होता. कोणी काहीही मागितले तरी तो कधीच नाही म्हणत नसे. यामुळे त्याची कीर्ती चारही दिशांना पसरली होती. या सर्वामुळेच इंद्र आणि इतर देव चिंतेत होते. ते आपले गुरु बृहस्पती ऋषी यांच्याकडे गेले. बृहस्पती म्हणाले, बळीवर विजय मिळवणे तुमच्या शक्ती पलीकडचे आहे. फक्त भगवान विष्णूच तुम्हाला यात मदत करू शकतात. यानंतर मग देवमाता अदिती भगवान विष्णूंची प्रार्थना करू लागल्या. विष्णूंनी त्यांना वचन दिले, देवमाते, मी तुमच्या पोटी पुत्र म्हणून जन्मास येईन आणि बळीचा पराभव करून देवांना त्यांचे राज्य परत मिळवून देईन. काही काळानंतर माता अदितींच्या पोटी एक लहान मूल जन्मास आले. त्याचे नाव वामन ठेवले गेले. तो लहानसा सुंदर तेजस्वी ब्राह्मण बालक होता. एके दिवशी राजा बळी भव्य यज्ञ करत होता. त्या स्थळी वामन पोहोचला. बळीने त्यांचे स्वागत केले आणि म्हणाला, लहान बाळा, तुला काय हवे आहे? सोनं, रत्ने, जमीन की अजून काही वेगळं?
त्यावर वामनचे उत्तर आले, बाळा. वामन हसून म्हणाले, मला धन संपत्ती काहीही नको, मला फक्त तीन पावलांची व्यापेल एवढी जमीन हवी. सर्व लोक हसू लागले. अरे, एवढा छोटा मुलगा फक्त तीन पावले जमीन काय मागतो? बळी दानशूर असल्यामुळे म्हणाला, तुला जे हवे ते मी देईन. शुक्राचार्यांनी बळीला थांबवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, हा साधा सुधा ब्राह्मण नाही, स्वयं विष्णू आहेत. जर तू यांना वचन the less तर ते सर्व काही मागतील आणि तू सगळे गमावून बसशील. पण बळी ठाम होता, कारण त्याने एकदा द्यायचे ठरवले तर तो मागे हटायचा नाही. तो म्हणाला, मी दिलेलं वचन कधीही मोडणार नाही. जसे बळीने वचन दिले तसं वामन आपली उंची वाढवू लागले. क्षणात ते इतके मोठे झाले की एका पावलाने त्यांनी संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने संपूर्ण स्वर्ग व्यापला. आणि मग ते म्हणाले, आता बळी सांग, माझे तिसरे पाऊल मी कुठे ठेवू? सगळे अचंबित झाले. बळी नम्रपणे म्हणाला, भगवन, माझ्याकडे आता काही उरले नाही. तुम्ही तुमचे तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. वामनांनी तिसरे पाऊल बळीच्या डोक्यावर ठेवले. मग विष्णूंनी आपले खरे रूप प्रकट केले. ते म्हणाले, बळी, तू दानशूर आणि सत्यवचन पाळणारा आहेस, म्हणून मी तुला शाप देत नाही तर आशीर्वाद देतो. तू पाताळ लोकाचा राजा होशील आणि तिथे सदैव आदराने राज्य करशील. देवांना त्यांचे राज्य परत मिळाले आणि इंद्र पुन्हा देवांचे राजा बनले. आता या गोष्टीतून मुलांनी काय संदेश बरं घेतला पाहिजे? बळीराजाने दाखवले की वचन पाळणे हे महत्वाचे आहे. दानधर्म आणि प्रामाणिकपणा हे खरे धन आहे. आजची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर Little Starsला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.